नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज मी मस्त अशी shevayanchi kheer बनवणार आहे. तर ही खीर बनवताना मावा किंवा मिल्क पावडर न वापरता, त्याचबरोबर दूधसुद्धा जास्त वेळ न आटवता ही खीर दाटसर कशी बनवायची यासाठी मी एक ट्रिक वापरली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला वेळ न घालवता सुरुवात करूया. खीर बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती एक पॅन तापत ठेवला आहे. तर पॅनमध्ये आता दोन चमचे तूप घातले. तर तूप हलकं गरम झाले तर त्यामध्ये आता आपल्याला काजू बदाम घालायचे. तर इथे मी काही काजू व बदामचे काप करून घेतलेत, ते आता मी तुपामध्ये घालून घेतलेत. तर आता त्यामध्ये अजून चारोळे घालायचे. तर हे काजू बदाम आणि चारोळे आता स्लो गॅसवरती मस्त असे भाजून घ्यायचे. तर इथे आता काजू बदाम आणि चारोळे मस्त भाजून झालेत. तर त्यामध्ये आता आपल्याला शेवया घालायच्यात. तर इथे मी एकदम अशा बारीक आकाराच्या शेवया घेतल्यात. तर शेवयासुद्धा आता तीन ते चार मिनिट आपल्याला तुपामध्ये छान अशा भाजून घ्यायच्यात. त्यांचा असा कलर चेंज झाला पाहिजे इथपर्यंत अशा भाजून घ्यायच्यात. तर शेवया तुपामध्ये भाजल्यामुळं काय होतं, खीरला पण मस्त असा कलर येतो आणि खीरची टेस्टसुद्धा वाढते. म्हणून अशा शेवया तुपामध्ये थोड्या अशा भाजूनच घ्यायच्या. तीन ते चार मिनिट इथे तुम्ही बघू शकता मी शेवया भाजून घेतल्यात आणि शेवयांचा कलरसुद्धा हलकासा चेंज झाला आहे. तर शेवया भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला दूध घालायचं आहे. तर इथे मी एक लिटर दूध घेतलं आहे. तर हे फुल क्रीमच दूध आहे, त्यामुळे खीर ही मस्त अशी दाटसर तयार होते. ते आता एक लिटर पूर्ण दूध मी खीरमध्ये घातले. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे अर्ध दूध किंवा आणि अर्ध पाणी असं सुद्धा वापरू शकता. तर दूध घातल्यानंतर मी परत सर्व शेवया दुधामध्ये व्यवस्थित अशा आता मिक्स करून घेतल्यात. आता त्यामध्ये केसर घालायचं आहे. तर इथे मी सहा ते सात केसरच्या काड्या घेतल्यात. केसर घातल्यामुळे खीरला कलरसुद्धा छान येतो आणि सुगंधसुद्धा मस्त येतो. तर केसर घातल्यानंतर त्यामध्ये साखर घालायची आहे. तर इथे मी एक वाटी साखर घेतली आहे. तर तुम्हाला किती गोड पाहिजे खीर त्यानुसार तुम्ही साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. साखर टाकल्यानंतर परत खीर मी व्यवस्थित असे मिक्स करून घेतली आहे. आता त्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. तर इथे मी पाव चमचा वेलची पावडर घेतली आहे, ती पण आता खीरमध्ये टाकून घेते. आणि परत वेलची पावडर टाकल्यावरती पळीने सर्व खीर व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. व्यवस्थित असं सर्व हलवून घ्यायचं आहे.
इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी खीरला उकळी आली आहे. तर त्यामध्ये आता खीर दाटसर होण्यासाठी आपल्याला एक सिक्रेट साहित्य वापरायचं आहे, ते म्हणजे बारीक रवा. तर इथे मी दोन चमचे बारीक रवा घेतला आहे, तो आता खीरमध्ये टाकायचा आहे. तर रवा टाकताना असा एकदम नाही टाकायचा आहे, थोडा थोडा असा पांगूनच टाकायचा आहे. आणि रवा हा खीरला उकळी आल्यानंतरच टाकायचा आहे, कारण आपण अगोदरच टाकला तर त्याच्या अशा गुठळ्या तयार होतात. म्हणून कधीही रवा हा खीरला उकळी आल्यानंतरच टाकायचा आहे, त्यामुळे तो मस्त असा त्यामध्ये मिक्स होतो. तर इथे रवा टाकून झाला आहे. आता परत एकदा खीरला अशी उकळी काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता परत खीरला उकळी काढल्यावर एक दोन मिनिटामध्येच खीर एकदम मस्त अशी दाटसर झाली आहे. बिलकुल असं एकीकडे शेवया एकीकडे दूध असं होत नाही, एकदम अशी रबडीसारखी दाटसर खीर तयार होते. तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. खीर बनवायला जास्त वेळसुद्धा लागत नाही, दहा ते पंधरा मिनिटातच अगदी ही खीर बनवून तयार होते. तर ही खीर आमच्या घरामध्ये सर्वांनाच खूप आवडते, त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी मी ही बनवतेच. तर तुम्हीसुद्धा अशी पद्धत वापरून नक्की बनवून बघा. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Maileki Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.